एकची धर्म जगाला प्रेम
परिषद प्राथमिक शाळा खोपरपाट या अंतर्गत ज्ञानदीप या उपक्रमांचा वार शनिवार. इयत्ता तिसरीचा विद्यार्थी चेतन मनोहर पाटील हा प्रश्नमंजुषा क्रमांक चार सादर करीत आहे. प्रश्न विचारू चेतन? महाराष्ट्राची निर्मिती,
एक
महाराष्ट्राची राजधानी,
मुंबई,
महाराष्ट्राची उपराजधानी,
नागपूर,
महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी,
सोलापूर,
विद्येचे माहेर,
पुणे,
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री,
देवेंद्र फडणवीस,
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री,
अजित पवार,
शा महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे.
दादा भुसे.
एक महाराष्ट्राचे एकूण जिल्हे,
छत्तीस,
महाराष्ट्राची लोकसंख्या, लोकसंख्या क्रमांक,
दोन,
बरोबर. क्षेत्र महाराष्ट्राचे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने क्रमांक,
तिसरा क्रमांक,
सर्वात उंच शिखर महाराष्ट्राचं,
कळसुबाई,
सर्वात लांब नदी महाराष्ट्राची गोदावरी.
गोदावरी,
महाराष्ट्रात सर्वात जास्त तलाव.
गोंदिया,
महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगल कुठे आहेत?
गडचिरोली.
Very good. कब बुलबुल क्लॅप्स गो.
शिक शिक बाळा.